Raosaheb Danve 5 term जालन्याचे खासदार. अगदी तोंडावर आलेल्या लोकसभा निवडणुकीत ते सहाव्यांदा खासदारकीसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. रस्ते, वीज आणि पाणी यासोबतच रोजगार, शेती आणि उद्योग या क्षेत्रातही दानवेंनी आपल्या विकास कामातून छाप पाडली आहे. त्यांच्याच कामाचा लेखाजोखा आज आपण पाहणार आहोत. या खासदाराचं रिपोर्ट कार्ड जनतेसमोर मांडणार आहोत. 1999च्या लोकसभेपासून 2019 पर्यंत रावसाहेब दानवेंनी विरोधकांना धोबीपछाड दिली आहे. यावर्षीच्या लोकसभेसाठी रावसाहेब दानवे हे विकासाच्या मुद्द्यावर जोर देत निवडणुकीला सामोरं जात आहेत. 2004 ते 2014 दरम्यान केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता नव्हती. मात्र 2014ला देशात नरेंद्र मोदी आणि राज्यात देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं. 2014ला खासदार म्हणून निवडून आल्यावर दानवेंना केंद्रात मंत्रीपद मिळालं आणि लगेचच 9 महिन्यांनी त्यांची प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागली आणि 2014 पासून विकास कामांची पूर्तता करण्यासाठी दानवे पुढे सरसावले. निवडणुकीला उभं राहताना जालनाकरांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी कटिबद्ध असलेल्या दानवेंनी 2014 ते 2024 या काळात मिळालेल्या संधीतून अनेक कामं केली आहेत. निवडणुकांआधी रावसाहेब दानवेंनी काही आश्वासन दिलेली. Dry port, pipeline, seed park, steel park अशी अनेक कामांचं उद्घाटन झालंय. काही सुरू झाली आहेत तर काही येत्या काळात सुरू होतील. तर दानवेंनी जालन्यात केलेल्या कामांवर एक नजर टाकूयात. दानवेंच्या नेतृत्वात जालन्यात देशात फक्त 3 ठिकाणी असलेली रसायन तंत्रज्ञान संस्था सुरू झाली. दानवेंच्या प्रयत्नातून जालन्यात रिंग रोड झाला, रेल्वे स्थानकाचा विकास होतोय. जालना आणि राज्याची राजधानी मुंबईला जोडणारी जनशताब्दी एक्सप्रेस आणि आता सुरू झालेली वंदे भारत रेल्वे गाडी दानवेंच्या प्रयत्नातून सुरू झाली आहे. देशातील पहिल्या ड्रायपोर्टचं काम जालन्यात होत आहे. ड्रायपोर्टचं काम सुरू झालं खरं, मात्र मागच्या 6-7 वर्षांपासून कासव गतीनं हे काम सुरू आहे. दानवे केंद्रात मंत्री आहेत, मात्र त्यांच्या लोकसभा मतदारसंघातील रस्त्यांचीच दुरावस्था झाली आहे. बियाणांची पंढरी म्हणून जालना जिल्हा ओळखला जातो. जालन्यात सीड हब होणार अशी घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री फडणवीसांनी केलेली, मात्र हा प्रकल्प अजून सुरू झालेला नाही. जिल्ह्यात टेक्स्टाईल इंडस्ट्री सुरू झाली तर यातून हजारो लोकांना रोजगार मिळू शकतो आणि याशिवाय खर्चाची देखील बचत होईल. जालना जिल्ह्यात मेडिकल कॉलेजचा प्रश्न प्रलंबित आहे आणि दानवेंनी याकडे लक्ष द्यावं असं नागरिकांचं म्हणणं आहे. मतदारसंघातील कार्यकर्त्यांना नावानिशी ओळखणाऱ्या दानवेंचा मतदारसंघात वावर चांगला आहे. मूलभूत सुविधा जसं की पाणी, रस्ते आणि वीज यासाठी कामं प्रगतीपथावर आहेत. तरी अनेक कामांचं उद्घाटन होऊनही ही कामं संथ गतीनं सुरू आहेत आणि त्यामुळंच रावसाहेब दानवे आपलं रिपोर्ट कार्ड किती गांभीर्यानं घेतात आणि कामं लवकरात लवकर उरकण्यावर भर देतात हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. नेते आणि मंत्री म्हणून रावसाहेब दानवे तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका. जालनाहून अनंत साळींसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.